आदिनाथ कारखान्यावर शरद पवार गटाचं वर्चस्व, एकवीस जागा जिंकत आमदार नारायणआबा पाटील यांनी मारलं मैदान. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची संपूर्ण राज्यभर चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. या निवडणुकीचे संपूर्ण निकाल हाती आले आहेत. यामध्ये पुन्हा काका गटाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं अजित पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा वरचढ असल्याचं पाहायला मिळालं. शरद पवार गटाचे आमदार नारायणआबा पाटील यांनी अजित पवार गटाचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांना चारी मुंड्या चित केलं. या कारखान्याच्या निवडणुकीत आमदार नारायण पाटील गटाचे एकवीसच्या एकवीस उमेदवार विजयी झाले आहेत. आमदार नारायणआबा पाटील दोन हजार पाचशे त्र्याऐंशी मतांनी विजयी झाले आहेत. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत शरद पवार गटाचे आमदार नारायणआबा पाटील दोन हजार पाचशे त्र्याऐंशी मतांनी विजयी झाले आहेत. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर शरद पवार गटाची एक हाती सत्ता आली आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे एकवीस पैकी एकवीस जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. सर्वच जागांवर शरद पवार गटाचे आमदार नारायण पाटील गटाचे एकवीस उमेदवार विजयी झाले आहेत. शरद पवार गटाचे आमदार नारायण पाटील यांची आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर एक हाती सत्ता आली आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या महायुतीच्या पॅनलचा दारुण पराभव झाला आहे. एकवीस पैकी एकवीस जागांवर विजय मिळवल्यानंतर शरद पवार गटाचे आमदार नारायण पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून करमाळा तालुक्यात जल्लोषाला सुरुवात झाली आहे. करमाळ्यात आदिनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये मिळवलेल्या जोरदार यशानंतर शरद पवार गटाचे कार्यकर्त्यांनी चक्क गहू निवडण्याच्या मशीनमधूनच गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यास सुरुवात केली आहे. या निवडणुकीत शरद पवार गटाचे आमदार नारायणआबा पाटील यांनी अजित पवार गटाचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा जोरदार पराभव करीत विजय घोडदौड सुरू केला आहे. यामुळे या विजयाचा जोरदार जल्लोष करमाळा तालुक्यात दिसत असून या यशामागे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि करमाळ्याचे आमदार नारायणआबा पाटील यांचे प्रयत्न फळाला आले आहेत.